कोथींबीरीच्या टॉप 5 प्रजाती ज्या शेतकऱ्यांचं उत्पन्न नक्कीच वाढवतील, कोणत्या? चला मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. कुंभराज कोथिंबीरीच्या या प्रजातीचं रोप हे 115 ते 120 दिवसांमध्ये तयार होतं. शिवाय या प्रजातीचं प्रति हेक्टर 5.6 ते 6 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळू शकतं. RCR 41 या प्रजातीच्या कोथिंबीरीचं रोप हे 130 ते 140 दिवसांमध्ये तयार होतं. शिवाय या प्रजातीचं प्रति हेक्टर 9 ते 11 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळू शकतं. सिम्पो S33 या प्रजातीच्या कोथिंबीरीचं रोप हे 140 ते 150 दिवसामध्ये तयार होतं. या प्रजातीचं प्रति हेक्टर 7.2 ते 8 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळू शकतं. हिसार सुगंध या प्रजातीच्या कोथिंबीरीचं रोप हे 120 ते 125 दिवसामध्ये तयार होतं. शिवाय या प्रजातीमध्ये प्रति हेक्टर 19 ते 20 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळू शकतं. RCR 446 या प्रजातीमध्ये कोथिंबीरीचं रोप हे 110 ते 130 दिवसामध्ये तयार होतं. यामध्ये कोथिंबीरीचे दाणे हे लहान आकारानं मध्यम असतात. शिवाय या प्रजातीमध्ये प्रति हेक्टर 4.1 ते 5.2 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळू शकतं. कोथिंबीरची कोणती प्रजाती जास्त फायदेशीर आहे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.